नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या madhyapradesh टूरचा दुसरा दिवस आणि आज आपण omkareshwarjyotirling जे आहे त्याचं दर्शन घेणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया.
मित्रांनो, हे आहे कांचन हॉटेल आणि काल रात्री आम्ही इथेच स्टे केला होता आणि आता आम्ही इथे चेकआउट करून बाहेर निघालो आहोत आणि रिजनेबल रेट्स होते इथे, तर तुम्ही पण कधी आलात तर स्टे इथे करू शकता. आणि हे बघा, आम्ही आता इथे ओंकारेश्वरच्या पार्किंग एरियामध्ये आलेलो आहोत. तर आमची गाडी काल रात्री आम्ही इथेच पार्क केली होती. तर आता आम्ही चेकआउट करून इथून दर्शन घेऊन मग पुढे इंदोरला जाणार आहोत महाकालेश्वरच्या दर्शनासाठी. पण सध्या आपण ओंकारेश्वरला आता दर्शन घ्यायला जात आहोत. तर आम्ही सकाळी नऊ वाजताच तयार होऊन आलेलो आहोत, त्यामुळे जास्त दुकानं उघडी आता नाही आहेत. तर इकडे तुम्हाला काही देवाचं साहित्य वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हा बघा, हा ब्रिज आहे. हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. तिकडे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आता दर्शन घ्यायला. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही मुंबईवरून निघालो आणि ओंकारेश्वरला रात्री सात वाजताच्या आसपास पोहोचलो आणि आम्ही हॉटेल घेतला आणि इथे स्टे केला. आणि आता आपण सकाळ सकाळी इथे दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि बघू शकता, ही सुंदर अशी नर्मदा नदी आहे आणि नर्मदा नदीच्या बाजूलाच हे मंदिर आहे. ॲक्च्युली हे बेट आहे, बेटावरच मंदिर आहे, त्यामुळे आपल्याला नदी क्रॉस करून तिथे मंदिर जिथे आहे तिथे बेटावर जायला लागतं. तर सुंदर असा ब्रिज बांधलेला आहे. तर इकडे फोटो सेशनसाठी पण खूप मस्त स्पॉट आहे हा. भरपूर लोक इथे फोटो काढत आहेत. आणि आपण आता बघा क्रॉस करून या मंदिराच्या बाजूला आलेलो आहोत. तर इथून पण खूप चांगला व्ह्यू दिसत आहे. तर आता आपण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अशा ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाला आता आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेऊ आणि मग पुढे आपण महाकालेश्वरला पण जाणार आहोत. तर हे बघा, आता आपण ओंकारेश्वर मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि आता आपण इथे लाईनमध्ये उभं राहिलेलो आहोत. तर ही लाईन आता आपण पार करून मंदिरात दर्शनासाठी जाऊया. आणि इथे भरपूर छोट्या छोट्या प्रकारची दुसरी पण मंदिरं आहेत, ती पण तुम्ही व्हिजिट करू शकता.
तसंच इथे ममलेश्वर म्हणून पण एक मंदिर आहे, ते पण, अ, शंकराचं मंदिर आहे, तिथे पण आपण पाया पडणार आहोत. तर आधी ह्या ज्योतिर्लिंगला आपण पाया पडून घेऊया. तर बघू शकता खूप सुंदर असं आणि भव्य असं मंदिर आहे. आणि, अ, आता आपलं दर्शन थोड्याच वेळात इथे होईल. तर इकडे गर्भगृहामध्ये आपल्याला व्हिडिओ आणि फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी तुम्हाला आतमधलं काही दाखवू शकणार नाही. तर तुम्ही इथूनच, अ, म-, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या पाया पडून घेऊ घ्या. आणि आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत आणि खूप गर्दी आहे. अ, तरी आपलं एक अर्धा एक तासच झालेला आहे, जास्त वेळ आपल्याला नाही लागला. आणि आपण अगदी आत एकदम मंदिराच्या गाभाऱ्याजवळ पोहोचलेलो आहोत. तर चला आता पाया पडून घेतो मी. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहोत. आणि इथे बघू शकता भारतातील जी बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांचे सगळ्यांचे इथे फोटोज लावलेले आहेत. आणि मित्रांनो, हे ओंकारेश्वर जे मंदिर आहे हे madhyapradesh आतील खांडवा जिल्ह्यामध्ये येतं. आणि हे तुम्हाला इथे येण्यासाठी रेल्वे स्टेशन सुद्धा खांडवा हेच ला जवळचं रेल्वे स्टेशन तुम्हाला लागेल. आणि इंदोरपासून इथे बसेस सुद्धा आहेत madhyapradesh गव्हर्नमेंटच्या, त्याने सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. तसेच प्रायव्हेट बसेस सुद्धा आहेत, त्याने पण तुम्ही इथे येऊ शकता. आणि इंदोर इथून साधारण ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे, तर दोन ते अडीच तासात तुम्ही सहज इथे पोहोचू शकता. आणि इथून बघू शकता खूप, अ, मस्त असा व्ह्यू आहे. अ, हे एक दुसरं एक मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही आलेलो आहोत. तर इथून पण खूप मस्त असा व्ह्यू आपल्याला दिसतो आहे. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे, त्यामुळे आता आपण इथे खाली नर्मदे नदीच्या काठी जाणार आहोत. आणि नर्मदा नदीमध्ये थोडं आपण बोटीने प्र-, फिरणार आहोत. इकडचं थोडा बोटीने पण प्रवास करायला इथे मजा येते, तर ते आता आपण करणार आहोत. चला मित्रांनो, आता आपण खाली जाऊया. तर हे बघा, इथून आपल्याला आता हे ते खाली नदीच्या काठी जायचं आहे आणि हा रस्ता आहे, या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे. तर मित्रांनो, इथे पर पर्सन शंभर रुपये प्रमाणे, अ, इथे चार्जेस घेतले जातात आणि सात ते आठ प्रवासी एका बोटीमध्ये, अ, घेतात. आणि तुम्हाला असं पूर्ण जे इथे घाट आहेत वेगवेगळे ते फिरवले जातात. पण आता सध्या ऑफ सीझन असल्यामुळे आम्ही, अ, जास्त इथे उतारू नव्हते, त्यामुळे आम्ही प्रायव्हेटच, अ, इथे बोट केलेली आहे आणि आमच्याकडून त्यांनी पाचशे रुपये घेतलेले आहेत. तर आता आम्हाला इकडे बोटीमध्ये ते फिरवणार आहेत, इकडचे जे वेगवेगळे घाट आहेत ते. चला मित्रांनो, आता थोडा बोटीचा आनंद घेऊया.
ये सामने नागर घाट है, ये सामने नागर घाट.
कोणता? नागरघाट, नागरघाट.
हे बघा, हे आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं मंदिर आणि बाहेरून असं काहीसं दिसतं आहे. अ, खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर आता आपल्याला या बोटवाल्याने तीन ते चार इकडे जे घाट आहेत ते सगळे दाखवलेले आहेत आणि थोडा वेळ आता आपण इथून उतरू आणि इकडून महाकालेश्वरला जाण्यासाठी निघू. तर महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे ओंकारेश्वर पासून साधारण दीडशे किलोमीटर अंतरावर आहे.
भैया, ये त्रिवेणी संगम है, ये इसका जल पीते त्रिवेणी संगम है.
त्रिवेणी संगम.
नर्मदा नदीतील बोटिंग आपली इथं झालेली आहे आणि आपण आता इथून बाहेर आलेलो आहोत आणि आता आम्ही इथून जाणार आहोत महाकालेश्वरला जाण्यासाठी. तो व्लॉग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अं, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.